सर, ओबीसीसाठी जसे छगन भुजबळ बोलतायत किंवा त्यांची बाजू मांडतायत.
पत्रकार आहे तुम्ही? पत्रकार आहेत ना तुम्ही? पत्रकार आहात का?
नाहीये,
मी पत्रकारांना उत्तर देतो.
पण आमचा बी प्रश्न आहे ना सर.
तुम्हाला बाजूला विचारा ना. हे आता इथं लाईव्ह सुरू आहे ना.
Thank you sir. Sir, एकंदरीतच छगन भुजबळ यांनी आपली सरकार विरोधाची जी भूमिका आहे ती सातत्याने मांडताना आपल्याला पाहायला मिळतात. छगन भुजबळ हे तुमच्या पक्षातील आहेत आणि सरकारमध्ये मंत्री देखील आहेत, तरी देखील जरांगे पाटलांच्या विरोधात ते सातत्याने भूमिका मांडताना पाहायला मिळतात.
तुम्ही एका गोष्टीची गफलत करताय. सरकार विरोधी भूमिका कुठेही भुजबळ साहेबांनी मांडलेली नाही. <clears throat> Rashtrawadi Congress पक्षाची एक लाईन ठरलेली आहे की ओबीसी आणि इतर समाजाच्या आरक्षणाला धक्का न लागता मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, जातीनिहाय जनगणना पण झाली पाहिजे. ही मागणी जी पक्षाची आहे तीच मागणी भुजबळ साहेब मांडतायत. याच्यामुळे तुम्ही गफलत कृपा करून करू नका. ही पक्षाचीच लाईन आहे आणि ती भुजबळ साहेब मांडतायत.
मनोज जरांगे पाटलांचे जे समाजाचे बांधव आहे बीडमध्ये आणि त्यांना नोटिसा पाठवण्यात आल्या. सरकार कुठेतरी त्यांचं जे 24 तारखेला
कशाची नोटीस? नोटीस कशा संदर्भात?
24 तारखेला त्यांची सभा होणार आहे ना, त्या संदर्भात नोटिसा पाठवले गेले आणि सरकार कुठेतरी त्यांचं आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न करत आहे असं वाटतं.
ट्रॅक नाही. एक लक्षात घ्या, सरकारचा प्रयत्न हाच असतो कुठल्याही सरकारचा की राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी. मराठा समाजाच्या मागण्या ह्या रास्त आहेत. मराठा समाज आंदोलन करते, ते संवैधानिक पद्धतीने करते आहे. सरकार सरकारची विनंती करते आहे. आता ती नोटीस आहे, ती काही FIR असेल किंवा काही गुन्हे दाखल होतील अशा पद्धतीचं नाही, पण कोणीही कायदा आणि सुव्यवस्था हातात घेऊ नये, जेणेकरून माजलगावला जे प्रकरण घडलं किंवा बीडला जे प्रकरण घडलं, प्रकाशदादांचं घर जाळलं गेलं त्या ठिकाणी, अशा कुठल्या अनुचित फायदा म्हणजे अनुचित प्रकार घडू नये आणि मराठा आरक्षणाच्या लढ्यामध्ये इतर कोणी आपला दुसराच उद्देश साध्य करण्याचा प्रयत्न करू नये, यामुळे सरकार सरकारची काळजी घेणार आहे.
सर, ओबीसीसाठी जसे छगन भुजबळ बोलतायत किंवा त्यांची बाजू मांडतायत.
पत्रकार आहे तुम्ही? पत्रकार आहेत ना तुम्ही? पत्रकार आहात का?
नाहीये,
मी पत्रकारांना उत्तर देतो.
पण आमचा बी प्रश्न आहे ना सर.
तुम्हाला बाजूला विचारा ना. हे आता इथं लाईव्ह सुरू आहे ना.